अरबाज पटेल गेल्या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर पडला, पण घराबाहेर आल्यापासून अरबाजची चांगलीच चर्चा आहे आणि अरबाजसुद्धा बिग बॉसच्या घरातून आल्यापासून सोशल मीडियावर बराच सक्रिय असतो. पण बाहेर आल्यापासून तो एक गोष्ट मात्र सातत्याने करताना दिसतोय, ते म्हणजे निक्कीला सपोर्ट. या आठवड्यात घरातील सगळेच सदस्य नॉमिनेट आहेत आणि त्यामुळे कुठला सदस्य खेळाच्या अंतिम टप्प्यावर येऊन घराबाहेर पडेल याची प्रेक्षकांना उत्सुकता आहे आणि म्हणूनच प्रेक्षक आपल्या आवडत्या सदस्याला वोट करून सपोर्ट करताना दिसत आहेत. तर अरबाजने सुद्धा त्याच्या सोशल मीडियावरून व्हिडिओ शेअर करत निक्कीला वोट करण्याचं आव्हान केलंय आणि आपल्याला निक्कीच्या हातात ट्रॉफी बघायची आहे असं तो बोलताना दिसतोय. तर तुम्ही कुठल्या सदस्याला सपोर्ट करत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.